येणाऱ्या वीस तारखेला होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकी संदर्भात या हिंगणा विधानसभेचे महाविकास आघाडीचे व शरदचंद्र पवार साहेब यांच्या पक्षाच्या पक्षाचे उमेदवार आदरणीय रमेशचंद्रजी बंग साहेब यांच्या प्रचाराकरिता या ठिकाणी ज्या दिल्लीमध्ये मोदीला हारो हालवून ठेवणारे आप पक्षाचे नेते खासदार संजयजी सिंग साहेब या ठिकाणी मंचकावर उपस्थित, राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व नेते मंडळी, उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या शिवसेनेचे सर्व नेते मंडळी, काँग्रेस पक्षाचे सर्व नेते मंडळी, जिल्हा परिषद सर्व सदस्य, पंचायत समिती सदस्य, या ठिकाणी या दहा वर्षापासनं जे हुकुमशाहीचं राज्य आणि अडीच वर्षामध्ये पन्नास खोके एकदम ओकेचं जे राज्य आलेलं आहे, या पन्नास खोके एकदम ओकेला बळी न पडणारे महाविकास आघाडीचे सर्व समोर बसलेले निष्ठावान माझे बंधू आणि भगिनींनो, संजय सिंग साहेब आपल्याला चांगलं मार्गदर्शन करतील, त्यांचं आपण मार्गदर्शन ऐकायलाच या ठिकाणी सर्व आलेले आहोत. आमच्या जिल्हा परिषदच्या सदस्या कोटगुले ताई माझ्या अगोदर इथे चांगलं मार्गदर्शन केलं आणि थोडंसं मी त्यांचं ऐकलं की नगर पंचायत बद्दल त्या बोलल्या आणि नगर पंचायत बिना जिल्हा परिषदेच्या ठरावानुसार हे होऊ शकत नाही. आणि इथले आमदार साहेब ते म्हणत आहे की मी नगर परिषद बनवली, असंच म्हणत आहे ताई, आज विषय होता ना. हा आमदार आपला पठ्ठा दहा वर्षापासून इथं बसला, बिना विकासाचा आमदार, बोगस मतदानाच्या भरोशावर. यांचं एकमेव कारण आहे की खोटं बोला आणि रेटून बोला, कारण की याचा प्रिन्सिपल जो दिल्लीत बसलेला आहे मोदी साहेब, तो पण त्याचं धोरणही असं आहे. त्याचा मास हेडमास्टर जसा असेल तर त्याचे स्टुडंट बी तसेच असले पाहिजे. उमेश भाऊ, खरी गोष्ट आहे की नाही?
बरोबर.
तर तसे आपले आमदार साहेब आहे. नागपूर जिल्हा परिषदेच्या पोटनिवडणुकी झाल्या आणि त्या पोटनिवडणुकीमध्ये सुनील केदार साहेबांनी मला उमेदवारी दिली ना निवडणूक लढायला लावली. त्या निवडणुकीमध्ये मी सुद्धा गोधनी रेल्वेच्या ग्रामपंचायत.
इथल्या नगरपंचायत बनवण्यासाठी त्यावेळेसच मी लोकांना विश्वास दिला होता आणि केदार साहेब मंत्री होते आणि निवडून आल्यानंतर मी निवडून आल्यानंतर त्याचा सतत पाठपुरावा केला गोधनी रेल्वेचा आणि त्याचा त्याचा सतत पाठपुरावा केला म्हणून त्याला घोषित झालं, पत्र घोषित निघालं तर सगळ्यात पहिले कोणाचा बोर्ड लागला असेल गोधनीमध्ये तर आपल्या आमदार साहेबाचा. कलर केलं ना दिलं काहीच नाही. तर हे असे खोटे बोलणारे लोक आहे. मारे सांगत आहे बावीसशे पंचवीसशे करोडचा या ठिकाणी विकास झाला. आता विकास झाला तुमच्या डोळ्याने दिसून राहिला, किती विकास झाला, काय विकास झाला, त्याच्यावर बाकी लोक बोलतीलच. पण आता दहा वर्षापासून आपले आमदार साहेब या क्षेत्राचे आमदार आहे, पण दोन महिन्या अगोदर पासून आपले आमदार या विधानसभेमध्ये इतके फिरत आहे, इतके फिरत आहे का ते दहा वर्षात नाही दिसले. आणि त्यांचं एकमेव कारण की लोकसभेमध्ये सुनील केदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये या हिंगणा विधानसभेच्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आमदार साहेबांनी स्वप्नातही विचार केला नसेल की हिंगणा विधानसभा अठरा हजारानं सामोर राहील. आणि म्हणून आपल्या आमदार साहेबांना मग तीन महिन्यानंतर लावली पायाला भिंगरी आणि भिंगरी लावल्यानंतर ताई भिंगरी सारख्या असे फिरायला लागले, असे फिरायला लागले आणि मग आणल्या कामगाराच्या पेट्या. त्या पेट्या वाटत असताना माझ्या आई भगिनीला दोन दोन वाजेपर्यंत रात्रीच्या लाईनीमध्ये उभी ठेवले. ठेवले का नाही? दररोज जेव्हा मी भाषण देते म्हणते खोटं नाटक बोलते, म्हणून सांगा दोन वाजेपर्यंत लाईनीत होत्या का नाही होत्या? होत्या ना रात्रभर. मी तर रात्रीचे दोन म्हणत आहो, पण या इकडल्या आपल्या डिगडोचे माझ्या भाऊ सगळे तिघही पक्षाचे महाविकास आघाडीचे म्हणते म्हणजे रात्री चार ते पाच वाजेपर्यंत आणि तीन दिवस म्हणजे कसं आहे त्या लाईन मध्ये लागते ठीक आहे, पण तीन ते चार वाजेपर्यंत बाया लाईनीला लागल्या. बरं आमच्या बहिणी हुशार आहे, बरं लाईनीत लागे आणि भूक लागली का नवऱ्याने उभा ठेवे आणि मग नवऱ्याची ड्युटी संपली का पुन्हा खेळ यायला बी मस्त गेम करून टाकला आमदार साहेबाचा. बरं झाला केला. बरं आमदार साहेब त्या वाडीमध्ये डौलामेटीमध्ये त्या ग्राउंड मध्ये एवढा विजेचा कडकडाट, माझ्याजवळ व्हिडिओ आहे, पाहिजे नसेल तर घेऊन घ्या कोणी. एवढा विजेचा कडकडाट, पाऊस येत होता आणि त्या बहिणीच्या डोक्यावर छत्री तर ठेवता, पण तोही ओला होऊन राहिला होता ना, बहिणींना म्हणत होता की माफी मागतो, माफी मागतो आणि आमदार साहेबाकडे लक्ष द्या. हे असे लोक सत्तेचे हपापलेले आहे की पावसामध्ये बायांना उभा ठेवला तर तिथंही प्रचार करत होते. अरे एवढीच माझी लाडकी बहीण होती आमदार साहेब, तर त्या पेट्या घेत्या आणि लय कार्यकर्ते आहेत तुमच्या जवळ, तर त्या पेट्या घेऊन त्यांच्या घरी वाटत्या, तर कुंदा राऊत भऱ्या सवेत तुमचं काढले बहिणींना आणि त्याच्यातले पंधराशे रुपये तुमच्या हातावर दिले या भावांनी. हे असे दुष्ट लोक आहेत, तर अशा लोकांना आपण निवडणुकीमध्ये निवडून द्यायचं तर ज्या व्यक्तिमत्वाने आपलं आयुष्य इमानदारीने या विधानसभेच्या लोकांसाठी दिलेलं आहे ते आमचे बंग साहेब. अशा व्यक्तिमत्वाला निवडून द्यायचा हा तुमच्याजवळ आता निर्णय आहे. वीस तारखेला असा दणदणीत दणदणीत तुतारी वाजवणाऱ्या माणसाची बटन आपल्या मशीनवर तीन नंबरवर आहे बहिणींनो आणि भावांनो.